संजय राठोड यांना जरी मंत्री केलं असेल तरी माझी पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणातील उच्च न्यायालयातील लढाई सुरूच राहणार आहे. माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि मला निश्चितपणे न्याय मिळेल, असं परखड मत भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी पत्रपरिषदेत केलं आहे.
मी त्या महायुती सरकारमधल्या एका पक्षाची कार्यकर्ता आहे. maharashtra स्टेट ऑफ म्हणजे Chitra Kishor Wagh versus state of Maharashtra ही माझी PIL आजही हायकोर्टमध्ये दाखल आहे. मी मागे घेतली नाही, मी मागे घेणार नाही. माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि त्या पद्धतीने ही लढाई मी चालू ठेवणार आहे. आणि त्यामुळे मग त्याला मंत्री का केलं? तर या आधीच्या बाबाने क्लीन चिट दिली तर विचारा ना त्यांना पण कधीतरी जाऊ. येतात ना त्यांच्या पक्षाची लोकं या पुसदमध्ये, या यवतमाळमध्ये, कधी तर विचारा की बाबा कुठल्या बेसवरती याला तुम्ही क्लीन चिट दिली. ज्या मागच्या सरकारने क्लीन चिट दिली ती क्लीन चिट घेऊन पुढच्या सरकारने दिली. पण माझी लढाई चालू आहे, मला काही फरक पडत नाही, कोणी मंत्री होऊ दे, संत्री होऊ दे, मला काही फरक पडत नाही. मी ही लढाई लढणार आहे आणि मला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की मला येणाऱ्या दिवसामध्ये ज्या न्यायदेवतेकडनं निश्चितपणे न्याय मिळेल. ती पूजा चव्हाण माझी कोणी नव्हती, ना ती माझ्या जातीची होती, ना ती माझ्या धर्माची होती, ना ती माझ्या आणखीन कुठल्या रक्ताची होती, पण ती या देशाची, या राज्याची मुलगी होती. आणि तिच्यासोबत जे झालं, ज्या पद्धतीने झालं, त्याच्याने कोणीही उठावं आणि पेटावं अशी परिस्थिती त्यावेळेला होती. आज जे माझ्यावरती इतर विरोधी पक्षाची लोकं टीका करतात, मग त्यावेळेला का नाही आले हो कोणी माझ्यासोबत लढायला? का त्यांचे हात बांधले होते, का तोंड शिवली होती? का चित्रा वाघ बरोबर तुम्ही आले नाही? तुम्ही लढाई लढायची होती, तुम्हाला कोणी मनाई केली? आता मात्र सगळेजण उभे राहून मला प्रश्न विचारतात की त्यावेळेला असं झालं नाही, आता काय करा? मी तर लढाई आज पण लढते.